नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. वर्गणी देण्याची वेळ आली की राहुल मोटे पुण्याला जाऊन बसायचे, माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांचा घणाघात. महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांची परंडा येथे रॅली, हजारो कार्यकर्ते सहभागी. गार भवानीचे दर्शन घेऊन रॅलीचा शुभारंभ. सावंत यांनी साखर वाटली, तुम्ही काय केले, राहुल मोटे यांना सवाल.
गणपती मंदिराला गवर गणपती बसले तर दहा दिवस पुण्यात, आंबेडकर जयंती बसले की दहा दिवस पुण्यात, शिवजयंती असली तर दहा दिवस पुण्यात. अनेक धर्माच्या लोकांना यांनी फक्त वापरायचं काम केलं मित्रांनो. ती वर्गणी देऊ शकत नाही, भिकाऱ्याला भीक देऊ शकत नाही आणि तानाजी सावंत साहेबाचं काय नाव घेतात.
या बातमीचे प्रायोजक आहेत जी मार्ट परंडा. दिवाळीसाठी खास ऑफर, किराणा, जनरल, कॉस्मेटिक्स, बिगर पॉलिश उत्तम प्रतीच्या डाळी, प्लास्टिक मटेरियल यांसह सर्व जीवनावश्यक वस्तूंवर पाच टक्के ते पस्तीस टक्क्यांपर्यंत सूट. या मनसोक्त पहा, मगच खरेदी करा. एकाच छताखाली सर्व वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण जी मार्ट. सोबतच डिस्काउंट कार्डचा लाभ घ्या व मिळवा आकर्षक गिफ्ट. संपर्क नव्वद शहाण्णव एकोणचाळीस शून्य शून्य अडतीस. पत्ता नवीन उस्मानाबाद, जनता बँकेसमोर, रेस्ट हाऊसच्या बाजूला, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत यांची शनिवार दिनांक सोळा नोव्हेंबर रोजी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांच्या नेतृत्वाखाली संध्याकाळी परंडा शहरात भव्य अशी रॅली काढण्यात आली होती. रॅलीचा शुभारंभ गारभवानी मंदिरापासून करण्यात आला. या रॅलीमध्ये महिलांसह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले होते. रॅलीचा समारोप आठवडा बाजार येथे करून जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर यांनी राहुल मोटे यांच्यावर सडकून टीका केली. यावेळी सौदागर म्हणाले की गणपती असो की आंबेडकर जयंती असो, वर्गणी द्यावी लागेल म्हणून दहा दिवस पुण्यात जाऊन बसायचे. मोटे यांनी फक्त वापर करून घेतला, भिकाऱ्याला भीक देऊ शकत नाही. सावंत यांनी बचत गटाला पैसे दिले, साखर वाटप केली, तुम्ही फक्त एक लाडू वाटून दाखवा असं आवाहन केलं. पहा काय म्हणाले सौदागर.
दोनशे त्रेचाळीस परंडा भूम वाशी मतदारसंघाचे आपले लोकप्रिय उमेदवार डॉक्टर तानाजी सावंत साहेब, तसेच आदरणीय व्यासपीठ आणि इथं जमलेले माझे मतदार बंधू आणि भगिनीनो आणि माझे मित्रांनो, मित्रांनो मी काय जास्त बोलणार नाही. काही नेते मंडळींनी बोलले असेल, मला कोणावर टीका करायची नाही, मला फक्त विकासावर मतं मागायचे. मित्र, पंधरा वर्षात जी काम करता आलं नाही, जी काम करता आलं नाही ती सावंत साहेबांनी केलंय. हजरत खाजा बदरुद्दीन शहीद रहमतुल्लाह अली दर्गा सातशे वर्षापासून दर्गा असल्यामुळे आतापर्यंत अनेक होऊन गेले. फक्त तानाजी सावंत साहेबांनी दहा कोटी रुपये निधी देऊन त्या दर्ग्यावरचं काम केलेलं आहे. मित्रांनो, हनुमान मंदिर असो, गारभवानी मंदिर असो, लाल मारुती मंदिर असो, भगवती आई मंदिर असो, मुस्लिम समाजाचा खबरस्तान असो, मशानभूमी असो, अनेक कामं आतापर्यंत एवढे वर्षात केले नाही ती तानाजी सावंत साहेबांनी केलेले आहेत मित्रांनो. आणि मित्रांनो, त्यांच्याकडं विकास काय आहे, विकास केलेला माहिती नाही म्हणून ती काही बी बडबड करायला लागले. सावंत साहेबांच्या विषयावर भाषण केले. सावंत साहेब साखर वाटतात, चुकीचं केलंय का? सावंत साहेब मुरुमचे रस्ते करतात, चुकीचं केलंय का? सावंत साहेब बचत गटांना पैसे देतात, चुकीचं केलंय का? अहो साहेब, मी तुम्हाला विचारतो, मी पंचवीस वर्ष तुमच्याकडे होतो, अहो कोणाची वर्गणी दिली का हो? गणपती मंदिराला गवर गणपती बसले तर दहा दिवस पुण्यात, आंबेडकर जयंती बसले की दहा दिवस पुण्यात, शिवजयंती असली तर दहा दिवस पुण्यात. अनेक धर्माच्या लोकांना यांनी फक्त वापरायचं काम केलं मित्रांनो. ती वर्गणी देऊ शकत नाही, भिकाऱ्याला भीक देऊ शकत नाही, आणि तानाजी सावंत साहेबाचं काय नाव घेतात? अहो ती दानशूर व्यक्ती आहे म्हणून ती बचत गटांना बचत गटांना पैसे देतात, साखर वाटतात. अहो तुम्ही फक्त बुंदीचा लाडू वाटून दाखवा, बुंदीचा लाडू, जात बुंदीचा लाडू वाटून दाखवा. आणि अशीच परिस्थिती साहेब परांडा भूम वाशीमध्ये वर्गणी असली की पळून जातात. आपल्या मतदारसंघामध्ये एक असे व्यक्ती उमेदवार आहेत तानाजी सावंत साहेब. अनेक कार्यकर्ता असो, कुठल्याही धर्माचा कार्यकर्ता असो, त्यांच्यापाशी जात पात नाही. फक्त हा माझा कार्यकर्ता, हा माझा माणूस, त्यांच्यापाशी जात पात नाही. ही येतात, भावनावर भडकवतात, क्लिप सोडतात आणि मतदारांना मिसगाईड करतात. माझ्या परांड्या शहराच्या आणि परांड्या तालुक्याच्या मुस्लिम समाजाला हात जोडून विनंती आहे, कुणीही काय म्हणलं आपण व्यक्ती बघा, मतदार आपला उमेदवार बघा. त्या उमेदवाराने कधी कुठल्या धर्माला दुखवला असेल तर मी चॅलेंज करतो, मला आत्ताच सांगा. उमेदवार बघा, उमेदवार. आता येणाऱ्या काळामध्ये वीस तारखेला धनुष्य बांधावर असं बटन दाबायचं साहेब की विरोधक बेहोश व्हायला पाहिजे. परांड्या शहरात असं कसं झालं? मला विश्वास आहे परांड्या शहरात की परांड्या शहराचे लोक विकासाच्या मागे राहणार आहेत का? तर मला साहेब, मी गरीब माणूस आहे, व्यापाऱ्यांचा मुलगा आहे, पंधरा वर्ष नगरसेवक केलं या शहराच्या लोकांनी. काय नव्हतं माझ्यापाशी, मतदाराला चहा पाजायला पैसे नव्हते तर मी नगरसेवक मला केलेले हे मतदार आहे साहेब. मला तीन टर्न सलग नगरसेवक केला आणि चौथ्या टर्नला भरपूर मतांनी नगराध्यक्ष या मत- नगराध्यक्ष या निवडून दिलेला आहे. मित्रांनो, तुम्ही मला माझ्यावर उपकार आहेत तुमचे. येणाऱ्या वीस तारखेला दाखवून द्या की आम्ही फक्त फक्त विकासाचे मागे आहेत. एवढा बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.
यानं यानंतर.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.